की त्यांना खोटं बोलण्याची आणि फार मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग करण्याची सवय आहे. पोलीस त्यांचं आहे, सरकार त्यांचं आहे, चौकशी करावी. जो कोणी असेल त्याला अटक करावा, सत्यता पडतावी. कोरेगावमध्ये एक शेड जाळलं गेलं, मी पोलिसांना सांगितलं सत्यता चौकशी करा. त्याची तक्रार नोंदवून घ्यायला वीस पंचवीस जण घेऊन गेले होते. पोलिसांनी अजून त्यांची चौकशी करून का नाही दोषी बाहेर काढलेले आहे? म्हणजे ठरवून ह्यांनी करायचं आणि दुसऱ्यावर नाव टाकायचं. एवढंच नव्हे तर तिथं ऊस जळला, त्यांना ज्या घरात गेले आणि आईवडिलांचे म्हणणं असं आहे की त्या मान मुलानेच आमच्या ऊस जाळला, कोणता आईबाप असं बोलेल का हो? एवढंच नव्हे, ज्याला मारहाण केली पोलिसांनी त्यांच्या घराच्या जवळ जाऊन चाळीस पन्नास जणी बसले आणि आईवडिलांवर प्रेशर आणायचा प्रयत्न केला. हा माणूस विचित्र आहे. आता राहिला गुंड आणलेला का, पोलिसांनी चौकशी करावी की आज मी आता तुमच्या इथून सांगतो, ते हायवेला जो हॉटेल आहे, काय त्याचं नाव तुम्हाला, महेंद्रा एक्झिक्युटिव्ह, तिथं कोण उपतरलंय, कोण आहेत, कशी मिटिंग होतात, कोण काय असतं, त्याची चौकशी पोलिसांनी करावी ना, खरं बाहेर पडेल. आणि मी गुंड आणायची गरज नाही, मी एकटा काफी आहे. माझा विषय असा आहे की ज्यावेळेला गुंडगिरी होईल त्यावेळेला मी एकटाच असेल आणि मी गुंड आणण्याची परिस्थिती मला येत नाही. लोक माझ्यावर आहेत, तरुण माझ्यावर आहेत, म्हणून गुंडगिरीचा प्रश्न येत नाही. उलट उलट पोलिसांनी अजून एक चौकशी निवडणूक आयोगाने करावी की कोरेगावमध्ये केंद्रीय सुरक्षा बलाचे, राखीव सुरक्षा दलाचे जे जवान आहेत, त्या दोन जवान बरोबर घेऊन स्कॉर्पिओ कोणाची आली होती, डॉक्टरांच्या इकडं कशाला थांबली होती, आणि त्यांना लोकांनी विचारलं, सांगितलं उपरची ऑर्डर आहे, आणि मग कोण उपरवाला त्यांना आदेश देत होता आणि तिथे काय घटना, कोण पैसे वाटत होतं, याची सुद्धा चौकशी करावी. मी लोकांमधून आता गेलेलो आहे आणि लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्यामुळे हे खोटं बोलायचे धंदे चालू झालेले आहेत. काही काळजी नाही, त्यांना काय करायचं करून द्या. आणि जर त्यांना वाटत असेल त्यांनी पोलीस तक्रार करावी. पहिले बोलले माझ्या बहिणीच्या घरा बहिणीच्या वाहनावर आता हल्ला होणार आहे, त्यांना स्वप्न अगोदर कधी पडतात मला कळत नाही. आम्ही त्यावेळेला सांगितलं पोलिसांना चौकशी करा, म्हटलं त्यांना झेड प्लस सुरक्षा अख्ख्या कुटुंबांना द्या, माझी भीती वाटत असेल तर. पण खोटं बोलून काहीतरी वातावरण बिघडवायचं आणि एखादी काहीतरी घटना करण्याचा प्रयत्न त्यांचा असेल, मला असं वाटतं. तीन तीन वाजता चार चार वाजता तुम्ही कोणाच्या घरात जाता, कोणाला दबाव टाकता? पोलिसांनी त्याच्या पाठीमागं गाडी ठेवून रेकॉर्डिंग करावं, मी काय करतो आणि ते काय करताय. चार चार वाजता घरात जाऊन लोकांना तुम्ही उठवता, दमबाजी करता, दमा तुमच्या बंगल्यावर कोणाकोणाला बोलून काय काय केलं जातं सगळं माहिती आहे. काय आता पोलीस दबावाखाली असल्यामुळे ते काय कारवाई करत नाही म्हणून यांचं धाडस वाढलेलं आहे. मग मला वाटतं की जनता उत्तर देईल, ज्यावेळेला अति होईल त्यावेळेला आम्ही रस्त्यावर उतरू.
ऑडिओ क्लिप क्लिप एक व्हायरल होती की एक नंबरचं मत बटन दाबल्यानंतर ह्यांना मतदान होईल, त्यांना मतदान होईल, चुकीच्या पद्धतीची क्लिप व्हायरल.
याचा अर्थ त्यांचा पराभव झालेला दिसतोय, मनातून खचलेले आहेत. एक नंबरला महेश शिंदे आहेत, दोन नंबरला शशिकांत शिंदे आहेत. ऑडिओ क्लिप कोणी केले त्याचा आता शोध पोलिसांनी आणि बाकीच्या निवडणूक आयोगाने घ्यावा ना, नाही तर ते बोलतात ते आम्हीच केलं. आता तुमच्याकडे प्रशासनाकडे मी तक्रार केलेली आहे, आज लेखी तक्रार केलेली आहे, निवडणूक आयोगाला तक्रार तक्रार केलेली आहे. ही ऑडिओ क्लिप कोणी पसरवली? एक नंबरवर शशिकांत शिंदे नसताना एक नंबरला शशिकांत शिंदे आणि एक नंबर बटन दाबा, याचा अर्थ असा आहे की शशिकांत शिंदेची मतं आपल्याकडे वळवता येतात का, हा प्रयत्न आहे.
साहेब, आपण मध्यंतरी.
हो, मी सांगितलं त्यांना, हे बोलण्याचे जात वेगळे आहेत. पुण्याचा कोण गुंड होता त्याचं नाव वाटलं सांगतो, कोणाला दम दिली ते पण सांगतो. मग माझ्या लोकांना पोलिसांकडे तक्रार करून संरक्षण मिळत नसेल, माझ्या लोकांना गुंड येऊन दादागिरी करत असेल तर मी काय करायचं? पाया पडू त्यांच्या? लावून द्या हात कोणाला लावायचं. मग मी हेडमास्तर आहे का मास्तर आहे दाखवेल.